jhimma दोन या सिनेमाचा दुसरा ट्रेलर जे आहे प्रेक्षकांच्या भेटीस आलेला आहे. चित्रपट रिलीज झाल्यानंतर, सुपरहिट झाल्यानंतर चित्रपटाच्या मेकर्सने खास प्रेक्षकांसाठी दुसरे ट्रेलर जे आहे ते रिलीज केलेले आहे. बहुतांश प्रेक्षकांनी हा चित्रपट जो आहे बघून काढलेला आहे, तर त्यांना त्या चित्रपटामधील जे सेकंड ट्रेलर रिलीज केले आहे त्याचे इमोशन तुम्हाला नक्की समजून जाईल. ते बॅकग्राऊंड म्युझिक असेल, बॅकग्राऊंड म्युझिकमधील ते गाणे असेल आणि प्रत्येकाचा एक छोटासा प्लॉट ज्यांनी ते एकदम भारीरित्या जे कट करून दाखवलेलं आहे, अतिशय असं मनाला भेदेल असं ते ट्रेलर जे आहे तुम्ही म्हणू शकता. कारण की एवढ्या छानरित्या ते ट्रेलर तयार करण्यात आलेलं आहे की ट्रेलरमधील भावना तुम्हाला नक्कीच समजतील जर तुम्ही हा मूवी बघितला असेल तर. एरवी जर तुम्ही ट्रेलर बघितला तर तुम्हाला नक्कीच ट्रेलर जे आहे छानच वाटेल. मला तरी ट्रेलर जे आहे खूप चांगला वाटलेला आहे. मी तर मूवी बघितलेला आहे, त्यामुळे तर मला आणखीच चांगलं वाटलं की ट्रेलर एवढ्या चांगल्या प्रकारे दुसरा ट्रेलर असूनही एवढ्या चांगल्यारीत्या कट केलेला आहे, एवढं चांगलं बॅकग्राऊंड म्युझिक देखील दिलेलं आहे. आणि खास ट्रेलर जर पाहायला गेलं तर खूप अतिशय सुंदर म्हणू शकतो आपण ते ट्रेलर जे आहे ते दिसत आहे. तर तुम्ही नक्की परत एकदा झिम्मा दोन या चित्रपटाचे ट्रेलर जे आलेले आहे दुसऱ्या क्रमांकाचे, नक्की त्यांच्या चॅनलवरती जाऊन जे आहे ते बघू शकता. Thank you.